तुम्हा सर्वांना राधे राधे, जय श्री कृष्ण. मित्रांनो, आजची कहाणी ऐकल्यानंतर तुमचा लाडू गोपाळावरील विश्वास आणखी अतूट होईल. ठाकूरजींची ही लीला आहे त्यांच्या आंघोळीच्या पाण्याच्या चमत्काराबद्दल. एक गर्भवती महिला दररोज ठाकूरजींचे आंघोळीचे पाणी पिते. त्यांच्या मुलावर याचा काय परिणाम झाला, त्यांच्यासोबत कोणता चमत्कार घडला आणि ठाकूरजींनी आंघोळीच्या पाण्याची लीला कशी दाखवली, तर ही कथा शेवटपर्यंत ऐका. ही कथा ऐकल्यानंतर तुमच्या अंगावर काटा येईल, तुमच्या डोळ्यातून अश्रू थांबणार नाहीत आणि तुम्ही तुमच्या आयुष्यात कधीही त्यांच्या आंघोळीचे पाणी फेकून देणार नाही. तसेच ठाकूरजींचे आंघोळीच्या पाण्याचे महत्त्व तुम्ही कधीही विसरणार नाही. म्हणून तुम्ही ही कथा शेवटपर्यंत ऐकली पाहिजे. आजची ही गोष्ट मध्य प्रदेशात राहणाऱ्या इंदुजींची आहे. लग्नाच्या अनेक वर्षानंतर इंदुजींना मूल झाले नाही. मग कोणीतरी तिला लड्डू गोपाळाची सेवा करण्याबद्दल सांगितले. लाडू गोपाळाची सेवा करा, त्यांच्या आंघोळीचे प्रसाद म्हणून सेवन करा. तुम्ही ठाकूरजींना जो काही प्रसाद द्याल तो तुम्हीही ग्रहण करा. मग पहा, भगवान ठाकूर तुम्हाला नक्कीच आशीर्वाद देतील. ज्या सर्व निपुत्रिक स्त्रिया भगवान ठाकूरांची सेवा करतात, लाडू गोपाळाची सेवा करतात, भगवान ठाकूर त्यांना मूल होण्याचे नक्कीच आशीर्वाद देतात. जरी उशीर झाला तरी त्यांची इच्छा पूर्ण होते. फक्त एवढंच करा की तुमचा आत्मविश्वास कमी होऊ देऊ नका. ठाकूरजींनाच आपला मुलगा समजून त्यांची सेवा करणं चालू करा. जेव्हा इंद्रजींनी इंदुजींनी त्याबद्दल ऐकले तेव्हा मुलाबद्दल मृत झालेल्या त्यांच्या इच्छा आणि ते कधीच पूर्ण होणार नाही याबद्दलच्या असणाऱ्या आशंका, त्यामुळे त्यांना वाटत होते की तिच्या आयुष्यात आई होण्याचे सुख राहिले नाही. त्या इच्छा पुन्हा एकदा प्रकट झाल्या. तिने लहान ठाकूरजींना तिच्या घरात प्र प्रतिष्ठापित केले आणि त्यांची आपल्या मुलासारखी सेवा करू लागली. लाडू गोपाळ यांना प्र प्रतिष्ठापित केल्यानंतर ती त्यांची सेवा करू लागली. मूर्तीची स्थापना केल्यानंतर त्यांच्या कुटुंबातील सदस्यांना अजिबात विश्वास बसला नाही की जे काम डॉक्टर करू शकत नाहीत, मोठमोठे पुजारी करू शकत नाहीत, मोठे वैद्य करू शकत नाहीत, मग या लहान लाडू गोपाळाची सेवा करून इतका मोठा चमत्कार कसा घडू शकतो? पण ठाकूरजीने त्यांच्या भक्तांचा मान राखला. लाडू गोपाळाची स्थापना केल्यानंतर तिने काही काळ फक्त ठाकूरजींचा भोग ग्रहण केला, खाल्ला. जो भोग ती ठाकूरजीकरिता तयार करत होती तोच भोग प्रसाद म्हणून सेवन करत होती. त्या लाडू गोपाळाची आंघोळीचे पाणी तिने कधीही फेकून दिले नाही. ती नेहमीच ते प्रसाद म्हणून स्वीकारत असे. इंदुजींनी अशा प्रकारे लाडू गोपाळांची सेवा करण्यास सुरुवात केली आणि पूर्ण भक्तीने, श्रद्धेने आणि ठाकूरजींवर अढळ विश्वासाने सेवा करत राहिल्या.
अशा प्रकारे एक संपूर्ण वर्ष निघून गेले. त्यानंतरही त्यांना मूल झाले नाही. आता हळूहळू परिसरातील लोकही त्यांची थट्टा करू लागले की जर अशा प्रकारे मूर्तीची सेवा करून त्यांना पुत्र मानून मूल होऊ शकले असते तर सर्व रुग्णालये खूप पूर्वीच बंद झाली असती. सर्वच लोक त्यांच्या घरात मूर्ती स्थापित करून त्यांची सेवा करत बसले असते आणि नंतर मूल प्राप्त झाले असते. मग डॉक्टरची गरजच पडली नसती जर लड्डू गोपाळ सगळं काही करत असते. आता हे सगळं ऐकून इंदुजींना खूप वाईट वाटेल आणि लड्डू गोपाळाबद्दल लोकांच्या विचारसरणीबद्दल ऐकूनही वाईट वाटेल. बरं, जर आपल्याला मूल झाले नाही तर याचा अर्थ असा नाही की लड्डू गोपाळने आपली इच्छा पूर्ण केली नाही. याचा अर्थ असाही होऊ शकतो की आपल्याला मूल होण्याचे सुख मिळणे नशिबात नाही. इंदुजी नेहमीच ठाकूरजींना आपले मूल मानून त्यांची सेवा करत असत आणि विचार करत असत की काय माहीत या पुण्यकर्मामुळे तिला पुढच्या जन्मात संतान प्राप्तीचे सुख भेटेल. काय माहीत गेल्या आणि या जन्माची पापे नष्ट होतील. जरी उशीर झाला तरी ठाकूरजी आमची इच्छा नक्कीच पूर्ण करतील. कोणच ठाऊक आमची पापे एवढी असतील की ती संपायला वेळ लागत असेल आणि जेव्हा आपली पापे संपतील आणि ठाकूरजी आपल्याला क्षमा करतील तेव्हा ते मी केलेल्या या सेवेने नक्कीच प्रसन्न होतील. त्यानंतर आम्हाला यांचे नक्कीच बक्षीस मिळेल. या सर्व गोष्टींचा विचार करून इंदुजी पूर्ण भक्तीने ठाकूरजींची सेवा करत राहिल्या. लोक काय म्हणतात याकडे तिने लक्ष दिले नाही. जो कोणी काहीही म्हणेल तर ती म्हणायची की लाडू गोपाळ माझ्या घरी पुत्राच्या रूपात आले आहेत. आता जरी मला मूल नसले तरी काही फरक पडत नाही. मी नेहमीच ठाकूरजींना माझे मूल मानेन आणि त्यांची सेवा करेन. असे बरेच लोक आहेत ज्यांना मुले नाहीत आणि ते ठाकूरजींना त्यांचा मुलगा मानून त्यांची सेवा करतात. काही बहिणी ठाकूरजींना त्यांचा भाऊ मानून त्यांची सेवा करतात. त्या देखील आयुष्यभर त्यांची सेवा करतात. तशीच मी लाडू गोपाळची सेवा करेन आणि त्याला माझा मुलगा मानेन आणि त्याची सेवा करत राहीन. ठाकूरजींवरील त्यांची अढळ श्रद्धा आणि भक्ती पाहून एके दिवशी ठाकूरजी आनंदी झाले आणि त्यांचे कष्ट संपले. त्यांना असे वाटले की ठाकूरजींच्या आंघोळीचे पाणी ग्रहण केल्याने त्यांची पापे नाहीशी होऊ लागली आहेत. असे मानले जाते की जेव्हा आपण ठाकूरजींच्या आंघोळीचे पाणी पितो तेव्हा त्यावेळी आपली हजारो पापे धुवून जातात. म्हणून आपण नेहमी ठाकूरजींच्या आंघोळीचे पाणी प्यावे. त्यामुळे आपली पापे नष्ट होतात आणि त्यामुळे आपल्यातील वाईट गोष्टींचा नाश होतो. इंदुजींनाही पाण्याचे महत्त्व माहीत होते, म्हणून ती दररोज ठाकूरजींच्या आंघोळीचे पाणी घेत असे आणि यामुळे तिचे पापही नष्ट झाले आणि तिला ठाकूरजींचा आशीर्वाद मिळाला. तिला कळले की ती गर्भवती आहे. जेव्हा कुटुंबातील सदस्यांना हे कळले तेव्हा सर्वांचे चेहरे आनंदाने फुलले होते. त्यांचा नवराही खूप आनंदी होता. आता त्यांनाही ठाकूरजींवर थोडासा विश्वास बसू लागला होता.
पूर्वी त्यांना लाडू गोपाळांवर फारसा विश्वास नव्हता, पण जेव्हा त्यांच्या आयुष्यात हा आनंद आला तेव्हा त्यांनाही ठाकूरजींवर विश्वास बसू लागला की खरोखर ठाकूरजी आहेत जे त्यांच्या भक्तांना आशीर्वाद देतात. त्यानंतर इंदुजींचा नवरा तिला डॉक्टरकडे घेऊन गेले. तिथेच तिचा उपचार सुरू झाला. जेव्हा ती तिसऱ्या महिन्यात होती तेव्हा तिच्या आयुष्यात एक घटना घडली. जेव्हा ती तिसऱ्या महिन्यात होती आणि तिची तपासणी झाली त्यावेळी डॉक्टरांनी इंदुजींना सांगितले की त्यांची गर्भधारणा खूप कठीण आहे. अशा परिस्थितीत जर बाळाचा जन्म नऊ महिन्यांनी झाला तर सर्वात आधी शस्त्रक्रिया करावी लागते आणि त्या परिस्थितीत आपण आईला किंवा बाळाला या दोघांपैकी एकालाच वाचवू शकतो. म्हणजेच आपण फक्त एकाच जीवाला जीवन देऊ शकतो आणि या परिस्थितीत तो निर्णय आपल्याला स्वतःलाच घ्यावा लागेल. आणि ते खूप कठीण होते, कारण इंदुजींना अनेक समस्या होत्या. त्यांना थायरॉइड होता, त्यांची साखरेची पातळी वाढली होती, त्यांना अनेक समस्या होत्या. आता पुन्हा घरातील लोकांचा विश्वास डळमळीत होऊ लागला. त्यांना वाटले की या वेळीही मूल जन्माला येणार नाही. एकतर जन्मापूर्वी त्याच्यासोबत काही अपशकुन घडेल किंवा जन्माच्या वेळी म्हणजे जगात येताना त्याच्यासोबत काही अपशकुन होईल. कारण हे निश्चित होते की सर्वांना फक्त इंदुजींनाच वाचवायचे होते, त्यांना आईला वाचवायचे होते. म्हणून ते म्हणाले की आम्हाला मूल होणे तर आमच्या नशिबात नाही, पण आम्ही आमच्या सुनेला गमावू शकत नाही. यामुळे इंदुजी खूप दुःखी झाल्या आणि आनंदही झाला, कारण त्यांचं कुटुंब त्यांच्यावर खूप प्रेम करत होते. जरी ते कधी दाखवत नसले तरी त्यांना तिची ते काळजी घेत होते. पण इंदुजींना त्यांच्या आनंदाची काळजी होती. म्हणून इंदुजींनी ठाकूरजींना प्रार्थना केली की हे ठाकूरजी, जर तुम्ही माझ्या आयुष्यात हे आनंदाचे क्षण आणले असतील तर ते कधीही जाऊ देऊ नका. माझा तुमच्यावर अढळ विश्वास आहे, अढळ भक्ती आहे, ती कधीही डगमगू देऊ नका. इंदू सकाळी उठून ठाकूरजींना आंघोळ घालायची. गरोदरपणातही ती आधी काहीही खात किंवा पीत नव्हती. ती फक्त ठाकूरजींचे आंघोळीचे पाणी पित असे. त्यानंतर पूजा केल्यानंतरच ती चहा, नाश्ता इत्यादी घेत असे. आणि तिने हा नियम संपूर्ण नऊ महिने पाळला होता. ती तिच्या लाडू गोपाळाला कोणताही भोग देत असे, मग ते दूध असो, अन्न असो किंवा फळ असो, ती फक्त तोच भोग स्वीकारत असे आणि ठाकूरजींच्या आंघोळीचे पाणीही नक्कीच सेवन करत असे. तिला पूर्ण विश्वास होता की भगवान ठाकूरजींच्या आंघोळीच्या पाण्यात इतकी शक्ती आहे की ते मरणाऱ्या व्यक्तीमध्येही जीवन फुंकू शकते. म्हणून तिने तिच्या नियमाचे पूर्णपणे पालन केले आणि हळूहळू तो क्षणही जवळ आला.
घरातल्या सर्वच जणांना आता काय होईल याची काळजी वाटत होती. आपल्याला कोणत्या परिस्थितींना तोंड द्यावे लागेल, बाळाचा जन्म शस्त्रक्रियेद्वारे होईल यात काही शंका नव्हती. सर्वांना माहीत होते की ऑपरेशन करावेच लागेल. डॉक्टरांनी ऑपरेशनची तारीखही निश्चित केली होती. इंदुजींना तीन दिवसांनी हॉस्पिटलमध्ये जावे लागले. आता इंदुजीही थोड्या घाबरू लागल्या होत्या, पण त्याचा लाडू गोपाळावर पूर्ण विश्वास होता. त्याच्याबद्दल अतूट श्रद्धा आणि जास्त विश्वासामुळे तिला आत्मविश्वासही मिळत होता. तिच्या चेहऱ्यावर नेहमीच हास्य असायचे. ती दिवसभर लाडू गोपाळच्या चेहऱ्याकडे पाहत असे, त्याचे नाव जपत असे, त्याच्याशी बोलत असे, त्याला केलेले भोगच खात असे. तिने तिचे नऊ महिने असेच घालवले आणि आता ती निकालाची वाट पाहत आहे. आता त्याच्या मुलाचा जन्म होण्याची वेळ आली होती आणि सेवेची ठाकूरजीकडून काय बक्षीस मिळणार आहे याचा परिणाम पाहण्याची वेळ आली होती. तिला मुलाचे सुख मिळाले की त्याच्या आयुष्यात संकट येईल का, पुन्हा काहीतरी मोठी घटना घडेल जी इंदुजींना पूर्णपणे चिरडून टाकेल. पण तिच्या मनात कुठेतरी अढळ विश्वास होता की माझे भगवान ठाकूर माझं काहीही वाईट होऊ देणार नाहीत. रुग् रुग्णालयात जाण्यासाठी तीन दिवसांचा वेळ होता, पण त्याच दिवशी रात्री इंदुजींची तब्येत अचानक बिघडली. तिची प्रकृती बिघडली. तिला इतक्या वेदना होऊ लागल्या की ती जोर जोरात ओरडू लागली. घरातले सगळे काळजीत पडले आणि त्यांनी तिला लगेच हॉस्पिटलमध्ये नेले. तिथे सगळी ऑपरेशनची तयारी करू लागली. डॉक्टरांनी सांगितले की बाळाची लगेच डिलिव्हरी करावी लागेल. दोघांच्याही जीवाला मोठा धोका आहे. जर थोडाही विलंब झाला तर आपण आईला किंवा मुलाला वाचवू शकणार नाही. डॉक्टरांनी तिच्या नवऱ्याकडून स्वाक्षऱ्या वगैरे सर्व औपचारिकता पूर्ण करून घेतल्या होत्या. सगळे खूप घाबरले होते, पण त्या परिस्थितीतही वेदनेतही इंदुजी ठाकूरजींची आठवण करत राहिल्या, त्यांचे नाव घेत राहिल्या. मग तिच्यासोबत असे काही घडले ज्यावर कोणीही विश्वास ठेवू शकले नाही. आणि हे कसे शक्य आहे हे ऐकून तुम्हालाही आश्चर्य वाटेल. जेव्हा तिच्या ऑपरेशनची तयारी सुरू झाली होती आणि तिला प्रसूती कक्षात झोपवण्यात आले, तेव्हा अचानक तिच्या वेदना वाढू लागल्या आणि डॉक्टर घाईघाईने तिच्याकडे धावले निघाले, पण त्यांना काहीच संधी मिळाली नाही, कारण तिच्या बाळाचा जन्म कोणत्याही ऑपरेशन शिवाय झाला. तिने एका मुलाला जन्म दिला आणि हे पाहून प्रसूती कक्षात उपस्थित असलेले सर्व डॉक्टर एकमेकांकडे मोठ्या आश्चर्याने पाहू लागले. ते एकमेकांशी बोलत होते की हे कसे शक्य आहे?
ती इतकी वाईट स्थिती होती की आपण दोघातल्याही फक्त एकालाच कोणाला तरी वाचवू शकत होतो. मुलाच्या हृदयाचे ठोकेही खूप मंद चालू होते. मग हे कसं शक्य आहे? खूप मोठे ऑपरेशन होण्याची शक्यता होती. त्यानंतर ही सामान्य प्रसूती झाली आणि बाळाचा जन्म अगदी सामान्य झाला. हे पाहून सर्व डॉक्टरांना खूप आश्चर्य वाटले. ते काय झाले आणि ते कसे घडले हे समजू शकले नाही. त्यांनी इंदुजींची तपासणी केली. त्यांनी इंदुजींना सांगितले की एक अद्भुत शक्ती तुमचे आणि तुमच्या मुलाचे रक्षण करत आहे, ज्यासमोर विज्ञानही अपयशी ठरले आहे. ठाकूरजींनी तिच्या मुलाचे रक्षण केले आणि तिचेही रक्षण केले आणि यामुळे डॉक्टरच नव्हे तर पूर्ण रुग्णालय आश्चर्यचकित झाले. सर्वांना कळले की इंदुजी लड्डू गोपाळची सेवा करतात आणि त्यांच्या सेवेमुळेच इतक्या वर्षांनी त्यांना मूल झाले आणि इतक्या समस्या असूनही त्यांची प्रकृती पूर्णपणे सामान्य आणि आनंदी होती. ते मूल या जगात आले. सर्वांना खूप आश्चर्य वाटले आणि त्यांनी ठाकूरजींच्या चमत्काराचा स्वीकार केला. त्यांच्या कुटुंबातील सदस्यांनाही लाडू गोपाळांचा चमत्कार पाहून खूप आश्चर्य वाटले. ते देखील वारंवार बिहारजी की जय, ठाकूरजी की जय म्हणत होते. त्यांच्या तोंडून फक्त एकच गोष्ट निघत होती, त्यांची लीला अनंत वाटत होती. त्याची शक्ती अद्भुत आहे. सर्व नातेवाईकांना, आजूबाजूच्या शेजारच्यांना, सर्वांना जेव्हा हे कळले तेव्हा सगळे त्या लाडू गोपाळाला भेटायला येऊ लागले. घरात गर्दी जमू लागली. मग इंदुजी म्हणाले, सर्वांनी त्यांच्या घरी लाडू गोपाळाची मूर्ती आणून त्यांची प्राणप्रतिष्ठा करा. त्यांना रोज स्वच्छ पाण्याची अंघोळ घाला आणि ते पाणी प्रसाद म्हणून द्या. त्यांचा स्वीकार करा आणि त्यांची सेवा करा. त्यांच्या अंघोळीच्या पाण्यात एक अद्भुत शक्ती आहे. या शक्तीमुळेच आज माझ्यासोबत इतका मोठा चमत्कार घडला आहे. ठाकूरजींचे अंघोळीचे पाणी निरुपयोगी आहे असे समजून कधीही फेकून देऊ नका. वाटले तर थोडेसे का होईना ग्रहण करा, पण फेकून देऊ नका. इंदुजी गर्भवती असतानाही अंघोळीचे पाणी प्यायच्या. असे म्हणतात की जेव्हा बाळ आईच्या पोटात असते तेव्हा ते आईने सांगितलेले सर्व काही ऐकते. आई जे अन्न खाते, आई जे अन्न देते तेच अन्न त्याला मिळते. आईचे वर्तन मूल शिकते. आई आनंदी असो वा दुःखी, त्याचा मुलावरही परिणाम होतो. इंदुजी म्हणाल्या, तर त्याचप्रमाणे जेव्हा माझ्या पोटात माझे मूल होते तेव्हा मी ठाकूरजींची अंघोळीचे पाणी त्यांचा प्रसाद म्हणून घ्यायचे, त्यांचे नाव जपत असायची. जसजसे माझे बाळ मोठ मोठे होत गेले तसतसे त्यालाही भगवान ठाकूर खूप आवडू लागले.
ठाकूरजींबद्दलचे त्याचे प्रेम पाहून घरातले सगळेच आश्चर्यचकित झाले. आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे त्याच्या मुलाचा चेहरा त्याच्या लाडू गोपाळच्या मूर्तीसारखाच दिसत होता. जणू काही दोघेही भाऊ भाऊ आहेत असेच दिसते. जसा त्याच्या लाडू गोपाळचा चेहरा गुबगुबीत आहे तसाच त्याच्या मुलाचा चेहरा देखील गुबगुबीत आहे. कधी कधी असे वाटते की लाडू गोपाळ स्वतः त्यांच्या मुलाच्या रूपात प्रकट झाले आहेत. आणि कधी कधी इंदुजींना हेही पाहून आश्चर्य वाटत होते की त्यांच्या मुलामध्येही कृष्ण कन्हैयासारखे सर्व गुण आहेत. त्याला लोणी खूप आवडत होते. तो ठाकूरजींची बासरी वारंवार उचलतो आणि वाजवण्याचा प्रयत्न करतो. मोरपंख डोक्यावर ठेवतो, बासरी वाजवतो, म्हणजे तो ते सर्व करतो जो जो आपला कृष्ण कन्हैया त्याच्या बालपणी करत असे. हे सर्व गुण त्याच्यात आले कारण तिने ठाकूरजींचे अंघोळीचे पाणी ग्रहण केले होते. तो लहानपणापासूनच भक्तीकडे झुकला होता. तो ठाकूरजींकडे झुकला होता. तो सतत ठाकूरजींचे भजन गुणगुणत असे आणि तो वारंवार लाडू गोपाळाकडे पाहत राहतो आणि त्याला जो प्रसाद ठेवला जात होता, जसे की कोणतेही फळ, कोणतेही गोड पदार्थ, तो धावत जाऊन तो प्रसाद प्रथम उचलत असे आणि खाऊन टाकत असे. हे सर्व पाहून सर्वांनाच आश्चर्य वाटत होते. तिच्या कुटुंबातील प्रत्येक सदस्याला आता लाडू गोपाळ खूप आवडू लागले होते. सर्वजण त्याच्यावर खूप प्रेम करायचे. सर्वांना त्याच्याबद्दल खूप आदर किंवा भक्ती होती. तिचं लहान बाळ सुद्धा लाडू गोपाळची सेवा करू लागले आणि सर्वजण त्याला लाडू गोपाळची सेवा करण्यास मदत करू लागले. आणि जेव्हा ती घराबाहेर जायची आणि तिच्या मुलासाठी काहीतरी आणायच्या, त्यासोबत ती लाडू गोपाळसाठीही नक्कीच काहीतरी आणायची. मित्रांनो, जेव्हा लाडू गोपाळ घरी येतात तेव्हा ते स्वतः आपल्या कुटुंबातील एक सदस्य बनून जातात. ज्या घरात लाडू गोपाळ असतात त्या घरातील प्रत्येक सदस्याला लाडू गोपाळ आवडू लागतो. आणि हे सर्व केवळ ठाकूरजींच्या कृपेने शक्य आहे. जेव्हा आपण आपले पापकर्म सोडून भगवान ठाकूरांची पूजा करतो, त्यांची प्रार्थना करतो, त्यांच्याबद्दल आपल्या भावना व्यक्त करतो, तेव्हा भगवान ठाकूर देखील निश्चितच त्यांचे आशीर्वाद देतात. लाडू गोपाळांच्या आंघोळीच्या पाण्याने इंदुजींचे संपूर्ण आयुष्य बदलले. भगवान ठाकूरांच्या आंघोळीच्या पाण्याचा तिच्या जीवनावर खूप चांगला परिणाम झाला. यामुळे इंदुजींचे संपूर्ण आयुष्य बदलले. ठाकूरजींच्या आंघोळीच्या पाण्यामुळे त्यांच्या आयुष्यात इतके मोठे चमत्कार घडले की त्यांचे शब्दात वर्णन करणे खूप कठीण आहे. इंदुजीसारख्या सर्व गर्भवती महिलांना आणि ज्यांना मुले नाहीत त्या सर्वांना एक संदेशही द्यायचा आहे की तुम्ही लाडू गोपाळची सेवा करा, त्यांचे आंघोळीचे पाणी प्रसाद म्हणून स्वीकारा, मनात खऱ्या भावना, खरी भक्ती आणि खरा विश्वास ठेवा, ज्यामुळे एक दिवस ठाकूरजी तुमची इच्छा नक्कीच पूर्ण करतील.
ज्यांना मूलबाळ नाही त्यांनाही परमेश्वराचा आशीर्वाद मिळेल आणि ज्यांना मुले आहेत त्यांनी जर त्यांच्या मुलांना लाडू गोपाळाचे अंघोळीचे पाणी पाजले तर त्यांनाही आशीर्वाद मिळतील. ठाकूरजींचा भोग त्यांच्या मुलांना प्रसाद म्हणून दिला तर त्या मुलांवरही खूप चांगले परिणाम होईल. त्यांच्या हृदयात ठाकूरजींबद्दल भक्ती निर्माण होईल. त्यांच्या मनात सकारात्मकता वाढेल. मनात कधीही घाणेरडे विचार येत नाहीत. ते त्यांच्या आयुष्यात यशस्वी होतील. घरातील सर्व मुलांना प्रसाद म्हणून थोडेसे अंघोळीचे पाणी द्यावे. जर तुमचे मूल खूप लहान असेल तर त्याच्या तोंडात अंघोळीचे एक किंवा दोन थेंब टाकावे. मग पहा, भगवान ठाकूरजी तुम्हाला नक्कीच आशीर्वाद देतील. मित्रांनो, कृपया हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून हा व्हिडिओ सर्व लाडू गोपाळ भक्तांपर्यंत पोहोचेल आणि त्यांनाही भगवान ठाकूरांचा आशीर्वाद मिळेल. त्यांनाही त्यांच्या घरात आणि त्यांच्या मुलांवर भगवान ठाकूरचा आशीर्वाद मिळेल. सर्वजण प्रेमाने बोला, राधे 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 राधे. मित्रांनो, जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.